हरतालिकेचा उपवास करत असलेल्या महिलांनी काय करावे आणि काय करू नये? हरतालिका व्रत सर्व वही विवाहित महिलांसाठी खूप खास आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरे होणारे हे व्रत प्रत्येक विवाहित स्त्री पतीच्या दीर्घायुष्यासाठी पाळते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदाची कामना करते. तसेच अविवाहित मुली देखील हे व्रत करू शकते. या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. हे व्रत महिला आणि कुमारिका करतात. या दिवशी निर्जला एकादशीप्रमाणे उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी उद्यापन करतात. भविष्योत्तर पुराणानुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला हस्तगौरी, हरिकाली किंवा कौटेश्वरी व्रताचंही पालन करण्यात येते. या दिवशी आदिशक्ती माता पार्वतीचं गौरीच्या रूपात पूजन करण्यात येते. भाद्रपद शुक्ल पक्ष तृतीयेच्या दिवशीच हस्तगौरी व्रताचं अनुष्ठान होतं. महाभारत काळातही हे व्रत पाळण्यात येत होते. भगवान श्रीकृष्णांनी राज्यप्राप्तीसाठी, धनधान्याच्या समृद्धीसाठी कुंतीला या व्रताचं पालन करण्यास सांगितलं होतं. या दिवशी घरी गौरीची मूर्ती आणतात आणि वाळूची शंकराची पिंड तयार करून तिची पूजा करतात. उपवास करणाऱ्या महिलांना काही नियमांचे पालन करावे लागते. या दिवशी आपण काय करावे आणि काय करू नये ते सर्व नियम जाणून घ्या. हरतालिकेचे पाळावयाचे काही दहा नियम आहेत, ते जरूर जाणून घ्या. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. नंबर एक, एकदा हरितालिकेचे व्रत पाळावयाला सुरुवात केली की ते आयुष्यभर पाळावे लागते. तुम्ही आजारी पडलात तर तुमच्या जागी तुमचा पती हे व्रत करू शकतो. नंबर दोन, हरतालिका व्रत निर्जल करतात. कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीही ग्रहण करत नाहीत. एकदा हे व्रत केल्यास हे व्रत मध्ये सोडता येत नाही. दरवर्षी विधिवत हे व्रत करण्याचा नियम आहे.
नंबर तीन, हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी तुम्ही पपई, सफरचंद, डाळिंब, पेरू किंवा केळी इत्यादींचे सेवन करू शकता. नारळ पाणी, लिंबू पाणी, हंगामी रस, डाळिंबाचा रस आणि उपवासात प्यायल्या जाणाऱ्या इतर द्रव्यांचे सेवन करू शकता. बदाम, अक्रोड, पिस्ता, काजू आणि मनुका यासारखे काही ड्रायफ्रूट्सचे सेवन देखील करू शकता. नंबर चार, हरतालिका व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा सुरू करावी. मानले जाते की असे केल्याने तुमची पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होते. नंबर पाच, हरतालिका व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी व्रताची कथा ऐकली पाहिजे. हरतालिका व्रत उपवासाची क कथा ऐकल्याशिवाय अपूर्ण मानले जाते. नंबर सहा, या दिवशी महिलांनी एकत्र बसून देवीच्या भजनांचा जप करावा. असे केल्याने संपूर्ण वातावरण भक्तिमय बनते आणि त्याचवेळी एखाद्याला देवाचे आशीर्वाद मिळतात. नंबर सात, श्रद्धेनुसार या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी घरच्या पूजेच्या ठिकाणी दिवसभर दिवा लावावा. हा दिवा किमान चोवीस तास जळत ठेवला पाहिजे. नंबर आठ, हरतालिकेच्या व्रता दिवशी मासिक पाळी आल्यास स्त्रिया उपवास करू शकतात आणि दुसऱ्या स्त्रीकडून कथा ऐकून दुरूनच देवाची पूजा करू शकतात. नंबर नऊ, या दिवशी घर स्वच्छ असावं. घरातील कचरा बाहेर करावा. रात्री जागरण करून भजन कीर्तन करण्याचे नियम सांगण्यात आले आहेत. तसेच शास्त्राप्रमाणे हरितालिका व्रत कुमारिका, सवाष्ण स्त्रिया आणि विधवा महिलांना देखील करण्याची आज्ञा आहे. नंबर दहा, या दिवशी विशेषतः रात्री जागरण करावे. रात्रभर परमेश्वराचे नामस्मरण करावे व त्यासोबतच शिवलिंगाचे व माता पार्वतीच्या मूर्तीचे विसर्जन करून दुसऱ्या दिवशी हरितालिका व्रत सोडावे.
कोणत्या गोष्टी टाळाव्यात? नंबर एक, ज्योतिषशास्त्रानुसार हरतालिका व्रतामध्ये चुकूनही पाणी किंवा अन्नाचे सेवन करू नये, कारण हे व्रत निर्जल करायचे असते. तसेच या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचे नामस्मरण करण्यास वेळ घालवावा. नंबर दोन, हरतालिकेच्या व्रतादिवशी उशिरापर्यंत झोपू नये. लवकर उठून नित्यक्रम आटपून देवाची पूजा करावी. तसेच या दिवशी अंगातील सगळा आळस झिडकारून टाकावा. नंबर तीन, व्रतादिवशी दुपारच्या वेळी झोपून राहू नये. उपवास करणारी महिला दिवसा झोपली तर ते शुभ मानले जात नाही. नंबर चार, शास्त्रानुसार जर कोणी हरितालिका तीजचे व्रत पाळण्यास सुरुवात केली तर त्याचे मध मध्येच सोडू नये. हे देखील शुभ मानले जात नाही. दरवर्षी तुम्ही हे संपूर्ण विधिपूर्वक पूर्ण करावे. नंबर पाच, शास्त्रानुसार हरतालिका व्रताच्या वेळी व्रत करणाऱ्याने आपल्या रागावर नियंत्रण ठेवणे आणि स्वतःवर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाद घालू नका. तसेच व्रत पाळताना तुमचे मन शांत आणि शांत असावे. नंबर सहा, उपवास करताना लहान मोठे सर्वाचा आदर करा. या दिवशी कुणालाही अपशब्द वापरू नका, ज्यामुळे त्यांचे मन दुखू शकते. तसेच महिलांनी पतीशी भांडण करू नये किंवा अपशब्द वापरू नये. याशिवाय उपवासाच्या दिवशी जाणून बुजून किंवा नकळत कुटुंबातील कोणाशीही वाईट वागू नये नका. नंबर सात, जर तुम्ही हरतालिकेचा उपवास करत असाल तर या उपवासात तुम्ही दुधाचे सेवन करू नये. पुराणात सांगितले आहे की या दिवशी दूध पिणारी स्त्री पुढील जन्मात सर्प योनीत जन्म घेते. नंबर आठ, या दिवशी महिलांनी चुकूनही काळे कपडे घालू नयेत. पूजेमध्ये काळे कपडे घालणे चांगले मानले जात नाही.